आजकाल विद्यार्थ्यांना अभ्यासाचे ओझे वाटू लागले आहे. त्यांना त्याचे टेन्शन येते. अशा स्थितीत पटकन कसे आठवावे असा विचार करत करत परीक्षा जवळ येतात. याचा परिणाम असा होतो की त्यांना परीक्षेत मनासारखे इच्छेप्रमाणे गुण प्राप्त होत नाहीत, यशस्वी होत नाहीत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय लक्षात ठेवलेले पटकन आठवायचे कसे. याच्या मदतीने आपण परीक्षेत चांगली तयारी करू शकतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC Education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वाचन केलेले पटकन आठवण्याची पद्धत, one way to quickly memories. परंतु या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी आपण पटकन आठवण्यासाठी रट्टा मारतो, ही सर्वात खराब पद्धत आहे. जे आपण वाचन करतो ते पटकन विसरतो. पटकन आठवण्यासाठी खूप पद्धती आहेत. मी आज तुम्हाला पटकन आठवण्यासाठी आणि न विसरण्यासाठी सोपा उपाय सांगणार आहे. वाचन केलेले विसरू नये म्हणून त्यासाठी योग्य पद्धत कोणती, तर त्यातील पहिला उपाय आपण आता पाहू. पहिले हे मनातून काढून टाका, कोणताही टॉपिक रट्टा मारायचा नाही, कारण त्या टॉपिकवर रट्टा मारणे सर्वात खराब पद्धत आहे. त्यामुळे पटकन आठवणीत राहत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, जो टॉपिक वाचणार आहे त्यावर फोकस करायचा आहे. फोकस करताना काळजी करू नये. व्यवस्थित मन प्रसन्न ठेवून वाचनासाठी टॉपिक निवडायचा आहे. प्रसन्न मन ठेवून वाचन करायचं आहे, त्यामुळे तो टॉपिक व्यवस्थित लक्षात राहणार आहे. त्यानंतर आपण आता दुसरा उपाय पाहू. कोणत्याही टॉपिकला आठवण्यापूर्वी अधुरे काम पूर्ण करा, कारण अभ्यास करताना मध्येच अडथळा निर्माण होऊन तुम्हाला अभ्यास करताना मध्यंतरी उठावे लागेल. हे पण एक कारण आहे. कोणतेही तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त काम ठेवले तर त्यावर तुमचे लक्ष केंद्रित होईल, त्यामुळे अभ्यासावरील लक्ष विचलित होईल. अभ्यास करताना तुम्ही त्या कामाविषयी विचार करणार, त्या कारणामुळे तुमचा अभ्यास होणार नाही व अभ्यासावर फोकस होणार नाही आणि तुमच्या काहीच आठवणीत राहणार नाही. उपाय नंबर 3, जो अभ्यासाला टॉपिक निवडला आहे तो 2-3 वेळा व्यवस्थित वाचन करा. आपल्या सोप्या भाषेत समजावून घेऊन लक्षात ठेवावे. असे केल्यामुळे त्याचा विसर पडत नाही व ते समजले असल्यामुळे लक्षात राहील. शाळेत तुम्ही शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांगू शकता किंवा वहीमध्ये लिहू शकता. उपाय क्रमांक 4, जे वाचले आहे ते 2-3 वेळा लिहून सराव करा. जोपर्यंत तुम्ही त्याचा अर्थ समजावून घेऊन लिहू शकत नाही तोपर्यंत ते लक्षात राहणार नाही. उपाय क्रमांक 5, रिव्हिजन. आठवड्यातून एकदा रिव्हिजन करा, कारण रिव्हिजन केल्यामुळे लक्षात राहील, कधीही विसर पडणार नाही.
थोडक्यात वाचन, मनन आणि चिंतन ही त्रिसूत्री ठेवल्यामुळे अभ्यास खूप सोपा होणार आहे.
तसेच मागील वर्षी झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचन करून सोडवायच्या आहेत. असे केल्यामुळे तुमचा जास्त सराव होणार आहे आणि परीक्षेत त्याची मदत होणार आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.